नमस्कार शेतकरी मंडळी, आज आहे नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आपण नेहमीप्रमाणे आलो आहे लासूरच्या बैल बाजारामध्ये. तुम्ही बघू शकतात की बैल बाजार आज खूप चांगल्या प्रकारे भरला आहे. या बाजारामध्ये तुम्हाला गावरान व खिल्लारी बैल जोड्या पाहायला मिळणार आहे. तर सर्वात महाग बैल कोणता आहे हा पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल असून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओ स्टार्ट करूया.
काय ना आपलं गाव कोणतं आहे?
तो कापसे पोटोळ.
या बैला कोण जाते बैल हा?
खिल्लार.
किल्लार. या बैला सांगितलं किंमत किती आहे? किंमत काय?
किंमत एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी. काही कमी जास्त होईल का बैलांची?
होईन कमी जास्त बैठकीत बसले.
अं, काय होईल फायनल किंमत?
फायनल करू ना बैठकीत बसले.
कामाला कसा बैल हा?
कामाला दोन्ही खाणी चालू.
दोन्ही काम झालं. बैल गॅरंटी कशी राहणार आहे?
सगळी गॅरंटी भेटन बैलाची.
आपल्याला सांगा बरं, कोण सांगा नंबर, फोन नंबर सांगा फोन.
नव्याण्णव एकवीस चौऱ्याहत्तर तेरा चोवीस.
बघा मित्रांनो, कामाचे बैल जोड आहे. नाव कॉन्टॅक्ट करा. हे पुढे गेलं.
बघा शेतकरी मित्रांनो, हा बैल कामाचा बैल जोड आहे. तुम्हाला लागत असेल तर यांना आवश्यक कॉन्टॅक्ट करा. सर्व बोलीत असणार आहे. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बघूया पुढील बैल.
आपलं नाव आणि गाव कोणतं आहे?
भालेराव.
हम्म.
गाव निलज गाव.
विलासगाव. हा बैल कोण जातीचा बैल आहे?
गावरान.
गावरान. किती दाती बैल हा?
जुळला ते.
किती?
जुळला जुळला बैल झाला.
याची किंमत काय सांगितली तुम्ही बैलांची?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. कमी जास्त होईल का बैलांची?
हा.
किती फायनल किंमत?
फायनल पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. अं, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय सांगा बरं.
हा.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा, फोन नंबर.
शहाण्णव सदोतीस चोवीस सहासष्ट पंचावन्न.
हम्म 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 पंचावन्न. बघा मित्रांनो, कामाचे बैल जोडे लागत असेल ना आवश्यक कॉन्टॅक्ट करा. किती दाती बैल म्हणा तुम्ही?
पहिले झाले पहिले.
बैल झाले कोण कुठं? काय ना आपलं वाला?
गणेश साठी.
कुठले आपण?
पाणी मालगाव.
पाणी. हा बैल किती दाती आहे? किती दाती बैल हा?
सहा.
सहा दाती आहे. अं, कामाला कसं आहे?
कंप्लीट आहे.
कंप्लीट आहे. आपण फोन नंबर सांगा बरं.
नव्वद सदुसष्ट चोवीस झिरो सात बारा.
सात बारा. बघा मित्रांनो, कामाचा बैल जोड आहे. तो पुढे बैल थोडं. काय?
गणेश गोरे.
कुठले आपण?
विटखेडा.
विटखेडा. अं, किती दात बैल आहे हा?
कडदात.
करदाते. अं, कामाला कसे आहे?
कामाला सगळ्या कामाला चालू.
सर्व कामाला. काय किंमत बैलांची या?
त्याची पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर आहे. फायनल का? अं, कमी जास्त होईल ना?
हा, होईल.
किती होईल फायनल?
टाकू सत्तर.
सत्तर येऊन टाकू फायनल. आपण फोन सांगा बरं, फोन नंबर सांगा.
त्र्याहत्तर पन्नास तेवीस सत्तावन्न एक्क्याण्णव.
हम्म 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 बघा मित्रांनो, कामाचा बैल जोड आहे. लागेल औषध कॉन्टॅक्ट करा. करतात ते.
काय ना आपल्याला?
गणेश शेळके.
गणेश शेळके. कुठले आपण?
मालगाव.
महालगाव. अं, किती बैल हा? हवारी. कामाला कसं आहे? सर्व कामाला चालू आहे. याची किंमत काय सांगितली?
जोडीची बहात्तर.
बहात्तर हजार रुपये. तर कमी जास्त होईल का?
हा, कमी जास्त होईल व्यवहार.
काय फायनल किंमत?
होईल, व्यवस्थित होईल.
येऊन जाईल का? आपण फोन सांगा बरं. फोन फोन सांगा.
नव्याण्णव एकवीस त्र्याऐंशी बेचाळीस पंचेचाळीस.
हम्म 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 बघा मित्रांनो, कामाचे बैल जोड आहे. लाल लाल गावरान.
गावरान.
बघा तुम्ही, एक नंबर बैल जोड आहे. सर्व कामाला चालू आहे. बैलाची गॅरंटी कशी राहणार आहे?
हा, सगळ्या कामाची बोली.
गॅरंटी सर्व कामाची आहे ना? धन्यवाद, खूप चांगली माहिती दिल्याबद्दल. आपल्याला
मुनीर सिकंदर शेख, मालगाव.
मालगाव. अं, किती बैल हा?
करतात पुणे काढ.
कर जाते. कामाला कसं आहे?
कामाला सगळ्या कामाला चालू.
सर्व कामाला चालू आहे. काय काय सांगा बैलांची?
बैलाची किंमत पंच्याहत्तर हजार सांगितली.
पंच्याहत्तर हजार रुपये. काय कमी जास्त होईल का?
होऊन जाईल ना तरी.
काय फायनल किंमत?
सत्तर हजार.
सतरा हजार. तुमचा फोन सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहाऐंशी एक्क्याऐंशी सात.
हम्म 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 बघा मित्रांनो, कामाचा बैल जोड आहे. खिल्लारी बैल जोड आहे, एकदम टाका टाका, एकदम पांढरं शुभ्र. किती सांगितली?
नव्वद
नव्वद हजार. किती जाते?
कडदात.
कर जाते. कामाला कसं आहे?
पुणे कामाला चालू आहे.
पुरं कामाला चालू आहे. कुठले आपण?
वैजापूर लाडगाव.
वैजापूर. काय नाव आपल्याला?
शेख अरबाज अशफाक.
फोन सांगा बरं फोन.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव नव्याण्णव पंच्याऐंशी पंच्याहत्तर.
बघा मित्र, कामाचा बैल जोड आहे. जातो बैलांची
कडदात.
आली का?
आली आली.
परत तुम्ही माझ्या नावाला करू नका, आपला काही संबंध आहे.
हा,
हा.
काय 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 बैलांची?
सांगायला पंच्याहत्तर हो.
पंच्याहत्तर हजार. ती जाते?
हा, कडाची कोणा काढून राहिले?
कळाची कोणी? हा, कामा कसं आहे?
कामाला दोन्ही का कसे आहे का?
याची किंमत सांगितली?
प- हा?
किंमत?
किंमत पंच्याहत्तर हजार सांगितली.
पंच्याहत्तर हजार. कमी जास्त होईल का?
होईल ना, बोला, व्यवहार बसले होईल ना.
किती फायनल?
देऊ सत्तर पर्यंत देऊन टाकू.
कुठले आपण?
मालगाव.
मालगाव. और फोन सांगा बरं.
आठ डबल झिरो बहात्तर त्र्याहत्तर एक झिरो तीन.
हम्म हम्म बघा मित्रांनो, कामाचा बैल जोड आहे.
एकदम बैल भारी आहे, कामाची गॅरंटी आहे सारी.
सर गॅरंटी राहणार आहे ना?
सगळी गॅरंटी आहे. आपलं कॅमेरा कसे आहे का?
भाऊ नमस्कार, काय नाव आपलं आलं?
नमस्कार, बयाना आणला.
अं, कुठले आपण?
महालगाव.
महालगाव. बैल काय किंमत सांगितली बैलाची या?
हे सांगायला एक्केचाळीस हजार.
एकशे हजार रुपये. किती जाती आहे?
कार्यक्रम झाला.
कामाला कसा आहे?
कामाला हाका, घोड्यावर हाका, कुठं?
रनिंगचा आहे का?
हो, रनिंग.
रेसचा. याची फायनल काय होईल फायनल किंमत?
फायनल होईल ना, एवढं बसलं, दोन चार हजार.
हो का? अहो, थोडं सांगा, फोन सांगा, फोन सांगा.
नव्याण्णव बावीस बत्तीस झिरो तीन अडुसष्ट.
हम्म? बघा मित्रांनो, रेस आणि कामासाठी एक नंबरचा बैल आहे सिंगल. बघा, कॉन्टॅक्ट करा. हो, काय कुठले आपण?
राजू कदम. नांगरे बाबळगाव.
नांगरे बाबुलगाव. अ, किती जाती बैल हा?
चार सहा.
कामाला कसा आहे?
पुरे गॅरंटी.
पुरा गॅरंटी दे. याची किंमत सांगितली?
किंमत एकदा.
किती?
एकदा.
एक दहा. अ, कमी जास्त होईल ना?
कमी होईल.
किती होईल फायनल किंमत?
नव्वद.
नव्वद हजार रुपये. अ, आपला फोन सांगा राव, फोन नंबर.
नव्याण्णव पंच्याहत्तर बेचाळीस अठरा छत्तीस.
धन्यवाद भाऊ. ठीक. आपलं नाव काय?
रामकिशन जगन्नाथ थोरात.
कुठले आपण?
बाबळगाव.
बाबुळगाव. हा, बेस्ट किंमत सांगितली?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. किती जाती आहे?
चार चार.
चार चार ते. कामाला कसं आहे?
कामाला पुरी गॅरंटी, वखर गाडी सारा.
पुरे गॅरंटी.
महाराजा झोलाची सारे बोले.
किंमत सांगितली किंमत?
किंमत पंच्याण्णव.
पंच्याण्णव. काय जास्त होईल काय?
होईन थोडेफार.
किती फायनल किंमत?
फायनल होईन एक दोन हजार तिकडे तिकडे.
एक नंबर असं. आपला सांगा नंबर, सांगा फोन नंबर सांगा.
शहाण्णव सदोतीस डबल झिरो चौसष्ट पंचावन्न.
हम्म? हम्म? बघा मित्रांनो, कामाचा बैल जोड आहे, सर्व गॅरंटी राहणार आहे.
पुरे गॅरंटी. थोडं काय याच्याकडे.
तुम्हाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा आवश्यक. एक नंबर बैल जोड आहे शेतीसाठी कामासाठी. काय ना आपलं आला?
मुजीब शेख.
अं, कोणतं गाव आपलं आलं?
ताड पिंपळगाव.
आठ पिंपळगाव. या बैल किंमत काय सांगितली? एक्क्याऐंशी हजार. किती दाती आहे?
करदात काढू राहिले त्या.
आणि कामाला कसे आहे?
त्या कामाची गॅरंटी.
याची फायनल किंमत किती होईल?
दोन पाच इकडे तिकडे होते.
होऊन जाईल का?
हा.
तुमचं मला हे सांगा बरं, फोन फोन सांगा, फोन नंबर.
नव्याण्णव पंच्याहत्तर पासष्ट एक्क्याण्णव सोळा.
हम्म? इथे काय किंमत या बैलांची?
चार तास सहा तास.